केंद्र सरकारच्या वाढवण बंदर या प्रस्तावित प्रकल्पाविरोधात स्थानिक पुन्हा एकदा आक्रमक झालेले पाहायला मिळाले. यावेळी चिमुकल्या मुलांची प्रकल्पाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत रॅली काढण्यात आली होती. तर हातात काळे झेंडे घेऊन सरकार आणि बंदर विरोधात घोषणाबाजी करण्यात आली होती. खरं म्हणजे वाढवण बंदर रद्द करण्याची सरकारकडे या चिमुकल्यांनी देखील मागणी केली आहे. तर पुन्हा एकदा आक्रमक झालेल्या चिमुकल्या मुलांनी वाढवण बंदराची प्रतिकृती सुद्धा जाळली होती.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.